शेतकरी करोडपती होऊ शकत नाही हे कोणी सांगितलं? आज भारतात अशा चार फळांच्या शेती आहेत ज्यात शेतकरी लाखो नाही तर करोडो रुपये कमावतायत. सुरुवात करूया ड्रॅगन फ्रूट शेतीपासून. एकदा झाड लावा आणि तब्बल वीस वर्ष फळ मिळतं. सध्या ड्रॅगन फ्रूटचा बाजारभाव चारशे ते सहाशे रुपये किलोपर्यंत जातो. महाराष्ट्र, तामिळनाडू आणि कर्नाटकात काही शेतकरी आधीच एक कोटीपेक्षा जास्त टर्नओव्हर कमवत आहेत. दुसरी फायदेशीर शेती म्हणजे शॅम्पेन द्राक्षांची, म्हणजेच ब्लॅक ग्रेप्स. ही साधी द्राक्ष नाहीत, निर्यात होणारा प्रीमियम प्रकार आहे. एका एकरातून आठ ते दहा लाख रुपये कमाई होते. वाईन आणि महागड्या ड्रिंक बनवण्यासाठी याची सर्वाधिक मागणी असते. तिसरी शेती तैवान लाल पेरू. हा साधा पेरू नाही, प्रीमियम दर्जाचं फळ आहे. याचा बाजारभाव साधारण दीडशे ते दोनशे रुपये किलो असतो. या शेतीचा खर्च कमी पण नफा जास्त, म्हणून महाराष्ट्र, गुजरात आणि उत्तर प्रदेशात याची लागवड मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. आणि चौथं, सगळ्यात खास नाव केशर आंबा. आंब्याचा राजा म्हणतात त्याला. एका एकरातून बारा ते पंधरा लाख रुपये मिळू शकतात. रत्नागिरी आणि देवगड येथे या आंब्याची निर्यात शेती मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. तर साधी शेती करून पोट चालतं, पण प्रीमियम फळांची शेती केल्यास भविष्य बदलू शकतं. योग्य फळ, योग्य बाजार आणि आधुनिक शेतीतंत्र यांचा वापर केला तर शेतातूनही करोडपती होता येतं.